नमस्कार मंडळी, तर आज मी बनवत आहे रसमलाई केक आणि कारण की आज प्रणवचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने मी बनवणार आहे. आणि हे पण घरी आलेत आणि मी क्लास जेव्हापासून करते ना त्याच्यानंतर आज ते पहिल्यांदाच आले, तर घरचा केक त्यांना खायला मिळणार आहे. तर त्या तशा हिशोबाने मी आज केक बनवणार आहे, म्हणून मी रसमलाई केक बनवणार आहे, कारण की आम्ही कधी तो खाल्ला पण नाही आहे. मग त्यापेक्षा मग घर बघूया घरामध्ये कसा बनतोय तर, कारण मला तो इतका आवडला होता ना, तर म्हणून म्हटलं की आता पण तोच बनवूया. कारण जेव्हापासून मी शिकून आले होते ना, तर मी पूर्वाला शिकवला. पूर्वाने दोन केक बनवले एकाच दिवशी आणि ते खरंच खूप सुंदर बनवले. त्यांनी आयसिंग पण खूप छान केलं होतं. आणि तिने ते मध्ये दोन केक बनवले, पान केक बनवला होता आणि एक ब्लूबेरी केक बनवला होता आणि छान केलं होतं. ते पण मी तुम्हाला दाखवते याच व्हिडिओमध्ये. तर ते तिने केक बनवले होते आणि आणखीन पण मी 2-3 बनवले, पण ते तुमच्याबरोबर शेअर नव्हते केले, तर मी ते या व्हिडिओमध्ये नक्की टाकेल. आणि पूर्वाने खरंच खूप छान केक बनवले होते. त्याच्यामध्येच आमच्याकडून केकचं क्रीम संपलं आहे आणि थोडीशी क्रीम राहिली आहे, त्याच्यामध्ये काय आजचा केक बनवू शकत नाही. तर मी प्रथमेशला, आता तो कॉलेजला गेला आहे, तर त्याला सांगितलं येताना क्रीम घेऊन ये, कारण इथे कुठेच जवळ मिळत नाही आहे. आणि पूर्वा 2-3 दुकानात जिकडे मिळतं तिकडे जाऊन आले तर तिकडे मिळालं नाही आणि आजच नेमका त्याचा वाढदिवस आहे. तर बघूया चला आता मी अगदी सोप्या पद्धतीने, जसं की ना आपण यूट्यूबवर बघतो असं नाही करायचं तसं नाही करायचं, असं काहीच नसतं. खरं तर एकदम सोप्या पद्धतीने एवढा पसारा आपण जेव्हा क्लासला जात नसतो ना तेव्हा, म्हणजे बोलतात टीचर जे असतात ते आपल्याला एवढ्या सोप्या पद्धतीने शिकवतात ना, आणि यूट्यूबवरून आपण जेव्हा शिकतो ना तेव्हा आपण खूप सारा असा पसारा काढून ठेवतो. खरं तर तसं त्याची काहीच गरज लागत नसते. आणि आपले जे गुरु असतात ना ते आपल्याला नेहमीच ना असं सोपा मार्ग आणि एकदम चांगलं जे तुम्ही पटकन करू शकाल असं काहीतरी ते छान आपल्याला शिकवत असतात. त्याच्यामुळे क्लास म्हणजे यूट्यूबवरून शिकण्यात आणि त्याच्यामध्ये खूप फरक असतो. डायरेक्ट क्लासमध्ये शिकणं आणि यूट्यूबवर शिकणं याच्यामध्ये खरंच फरक असतो. तर आता आपण बघूया की मी केक कसं बनवते, तुमच्याबरोबर शेअर करते आणि दाखवते तुम्हाला मी की एकदम सोप्या पद्धतीने आपण कसं करायचं केक. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला दाखवते की सर्वात आधी आपण काय करायचं आहे. मी तवा ठेवलेला आहे, मी तव्यावरच करणार आहे. माझ्याकडे ओव्हन आहे तरीसुद्धा, सगळ्यांकडेच ओव्हन असतो असं नाही, पण आपण तव्यावरच म्हणजे ओव्हनपेक्षा सुद्धा ना गॅसवर केक छान बनतो. म्हणून मी काय केलं आहे, गॅस स्लो केलेला आहे, त्याच्यावर तवा ठेवला आहे. आणि आपल्याकडे एखादं असं मोठं पातेलं असेल ना, स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं चालेल, तर ते आपल्याला ना हे असं करून प्रीहीट करायला ठेवायचं आहे. आणि नंतर आपण सगळं साहित्य आहे ते आपण मिक्स घेऊया. आणि त्याच्यासाठी मी मोठा केक बनवते 1 किलोचा, त्याच्यामुळे 2 कप आपल्याला प्रीमिक्स लागणार आहे. आणि एक छोटासा चमचा मी ऑइल घेतला आहे आणि रसमलाई इसेन्स ऑइल बेस हा मी वापरलेला आहे 10 ते 12 ड्रॉप. आणि पाणी त्याला लागलं आहे 2 कप प्रीमिक्सला 1 कप पाणी लागलं आहे. आणि ते छान मिक्स करून घेतलं. आणि ह्या टीनला मी फक्त ऑइलिंग केलं, त्याला बटर पेपर वापरलेला नाही. आणि असं टॅप करून त्यातली सगळी जी हवा असते ती काढून टाकायची. आणि गॅसवर हा स्टँड आधीच ठेवायचा असतो, पण मी ठेवला नव्हता आणि तो आता ठेवून मी 40 मिनटं ठेवलेला आहे. आणि बघा, 40 मिनटानंतर माझा केक रेडी झालेला आहे. आणि जर का अर्धा किलोचा केक करायचा असेल ना, तर 12 ते 15 मिनटं लागतात. आणि एक सुका कपडा, जो आपण स्वच्छ कपडा त्याच्यावर झाकून ठेवायचा, त्याने केक सॉफ्ट राहतो. आणि तोपर्यंत मी ही क्रीम फेटून घेतलेली आहे. आणि ही रसमलाई मी आणली होती बाजारातून पाव किलो. 1 किलो केकला मी बरोबर पाव किलो आपल्याला रसमलाई लागली. आणि हा गरमच असताना तुम्ही बघितलं ना, मी बटर पेपर लावला नव्हता तरीसुद्धा आपला केक खाली चिटकला नाही, काय नाही. आणि गरमच असताना मी केक कट करायला घेतलेला आहे. बघा, मी सगळ्या बाजूनी अशी मार्किंग करून घेतली आणि त्याच्यानंतरच मध्यभागी मी सुरी लावलेली आहे. आणि बघा, असा परत बघा, आणि मग तेव्हाच मी केक असा छानपैकी कट होतो आणि लहान मोठा असा नाही कट होत, छान त्याचे भाग कट होतात. त्यानंतर सर्वात वरची लेअर आहे ना, ती मी एकदम तळाला लावलेली आहे. आणि हे आपलं जे रसमलाईचं मिल्क आहे ते पूर्णपणे व्यवस्थित बघा, एका ठिकाणी म्हणजे सगळीकडून एकदम छानपैकी सोक झालं पाहिजे. त्याचं आपल्याला जे मॉइस्ट आहे ना, टिकलं पाहिजे ना, त्यासाठी जरा जास्तच आपल्याला त्याला सोक करायचं असतं. आणि जे रसमलाईचे पीस आहेत ना, ते मी क्रीममध्ये टाकून घेतली. आणि प्रथमेश तुम्हाला सांगितलं मी, तो क्रीम आणायला गेला आहे, पण त्याला क्रीम मिळाली नाही. मग मी आहे त्याच्यामध्येच आता ॲडजस्ट करणार आहे, म्हणून अर्धी क्रीम काढून काढून ठेवली आणि अर्ध्या क्रीममध्ये मी हे रसमलाईचे तुकडे टाकले आणि ते आपल्या या क्रीममध्ये मी लावून टाकलेत, कारण की प्रत्येकाला एक प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला रसमलाईची पीस आले पाहिजेत. तर एकदम इतका मस्त केक लागतो ना, खूप त्याची टेस्ट छान येते. आता आम्ही दुसरा लेअर लावून घेतला आहे आणि असा एकच नंबर असा हा केक बनला होता. याआधी आम्ही कधीच ना हा वेगवेगळ्या म्हणजे आपल्याला माहीत पण नसतं, जे बाजारात मिळतं तेच आपण घेतो. आणि इकडे या साईडला तरी आम्ही बघितलाच नव्हता म्हणजे रसमलाई केक. पण मी जेव्हा स्वतः शिकले तेव्हा मी विचार केला की कधी मी घरी बनवेल, तेव्हापासून मला असं वाटत होतं, पण कोणता कोणता रोज बनवू. आत्तापर्यंत मी 6 केक बनवलेत, पण ते तुमच्याबरोबर मी शेअर नाही केले. एकच केक मी शेअर केला तुमच्याबरोबर, कारण की काही ना काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा. बघा, आत्तासुद्धा ना अंधार भरपूर झाला आहे, माझ्याकडे रिंग लाईट नाही आहे आणि आत्तासुद्धा एवढ्या उजेडात म्हणजे दिवसासुद्धा एवढा अंधार पडलेला आहे. आणि मी केक शिकतानाच ना जे जे महत्त्वाचं साहित्य मला लागणार होतं ना, ते मी थोडंफार साहित्य खरेदी केलं, त्याच्यामुळे मला काय इतका प्रॉब्लेम नाही आला. याच्या आधी पण मी केक कधी बनवायचे, पण आयसिंग कधीच केलं नव्हतं. आता मी आयसिंगबरोबर काम हे पहिल्यांदाच करणार आहे. आता बघा, आपण क्लास जरी केला असला, फक्त क्लास करून उपयोग नाही, आपल्याला क्रीमबरोबर ना नेहमी सतत आपली प्रॅक्टिस पाहिजे. प्रॅक्टिसशिवाय आपल्याला कोणती गोष्ट लगेच ते जमणार नाही आहे. आत्ता मी चांगलंवालं डिझाईन, थोडंसं चांगलं डिझाईन करू शकले असते, पण आत्ता माझ्याकडे क्रीम नव्हती आणि ती क्रीम कधी संपेल ना त्याची भीती वाटत होती मला. आणि मग आहे तसंच मी हे डेकोरेशन केलं आहे आणि घरामध्ये सगळ्यांना खूप आवडलं आहे. खरंच आहे की टेस्ट खूप छान असली ना तरीसुद्धा डेकोरेशन पण छान असायला पाहिजे, त्याशिवाय आपला केक कोणाला कसं काय आवडणार बघितल्याशिवाय. आता आपला केक तर आपल्याला कसाही बनवला तर तो आवडेलच, पण मुलं जाम खुश होती आज की कारण की मी त्यांच्यासाठी केक बनवला होता. आणि मी आत्ताच नवीन नवीन केक बनवायला शिकले आणि आत्ताच केक बनवते पण आहे. तर तुमच्याबरोबर मी माझी ही नवीनपासूनची जर्नी आहे ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुम्हाला ती बघायला आवडेल का? तर मला नक्की कमेंट करून सांगा की माझा केक आत्ताचासुद्धा चांगला बनला आहे का आणि तुम्हाला तो बघितलेला केक आवडला आहे का? मला नक्की कमेंट करून सांगा. Bye.
Happy birthday dear Pranav, happy birthday to you.
बार बार ये आए, बार बार ये गाए तुम जियो. अरे बोल ना.